मी झाड बोलतोय, तुम्ही मला वृक्ष सुद्धा म्हणता. एकदा एका मुलाने मला शाळेच्या परिसरात लावलं आणि हो, फक्त लावलं नाही हं, तर माझी खूप काळजी घेऊन मला वाढवलं सुद्धा. मला कोणी तोडू नये, मला कोणी इजा करू नये म्हणून माझ्या भोवती संरक्षण कुंपण घालून माझी खूप काळजी घेतली होती त्याने. <laughs> आज मी त्याच्यामुळेच मोठं झालो. आज मी तुम्हाला सर्वांना फळे देतो, फुले देतो, लाकूड देतो. इतकंच नव्हे तर पावसाळ्यात तुम्ही माझा आडोसा सुद्धा घेता. एकदा काय झालं, एका मुलाने माझ्या शरीरावर कुऱ्हाडीचा घाव केला. मला खूप दुखलं, मला खूप वेदना झाल्या हो. किती त्रास देता तुम्ही आम्हाला. तरीही आम्ही त्याचा कधीच बदला घेत नाही. तरीही आम्ही तुम्हाला सर्वांना फळे देतो, फुले, लाकूड, मध, मेण, डिंक, लाख, सगळंच काही. इतकंच नव्हे तर औषध सुद्धा देतोच की. म्हणून मला जगवा, मला वाचवा. मी राहिलो तरच पर्यावरण टिकून राहील, नाहीतर सर्वच संपेल कायमचं.
अहो, तुम्ही मला ओळखले का? बरोबर, मी झाड मी झाड बोलत आहे. तुमच्यासारख्या एका मुलाने मला या शाळेच्या परिसरात लावले होते. अहो, त्याने माझी खूप काळजी घेतली होती. मला जखमी होऊ नये म्हणून, तोडू नये म्हणून माझ्या भोवती सुरक्षा कुंपण लावली होती त्याने. आज मी मोठा झालो. मी तुम्हा सर्वांना सावली देतो, फळे देतो. इतकेच नव्हे तर तुम्ही माझा पावसात आडोसासुद्धा घेता. पण मी तुम्हाला दूर नाही करत, मी उलट माझा आडोसा तुम्हाला अजून देतो. अहो, तुम्हाला माहिती आहे का, एकदा एकाने माझ्या शरीरावर कुऱ्हाडीचा घावच केला. मला खूप वेदना झाल्या हो. अहो, आम- तुम्ही मला आम्हा आम्हाला त्रास देता, पण आम्ही उम्हम, आम्ही त्याचा कधीच बदला घेत नाही. आम्ही तुम्हाला फळे, फुले, सावली, मध, मेण इतकेच नव्हे तर महत्त्वाचं ऑक्सिजनसुद्धा देतो. तरीही तुम्ही आम्हाला मोडताय. अहो, आम्हाला वाचवा, आम्हाला जगवा, आम्हाला वाढवा, आम्हाला तोडू नका हो. आम्ही राहिलो तरच पर्यावरण टिकून राहील, नाहीतर नाहीतर सर्वच संपेल कायमचे, नाहीतर सर्वेच संपेल कायमचे.
झाड, मी झाड नाही तर वृक्ष सुद्धा आहे. मी तुम्हाला फळे, फुले, सावली एवढंच नाही तर माणसांना श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन देतो, विद्यार्थ्यांना पेपर लिहिण्यासाठी कागद देतो. तर तुम्ही एवढे झाडे का नष्ट करता बरं? तुम्हाला माहीत आहे का, एका दिवशी एका दिवशी एका लाकूड तोड्याने माझ्या अंगावर जोराचा घाव केला. खूप जखमी झाले हो मी. जर तुम्हाला कुणी चिडवले, रागवले तर तुम्ही त्याचा बदला परत घेता, पण आम्ही असं चुकून सुद्धा करत नाही. आम्ही नष्ट झालो तरीही राहिलेली झाडे तुम्हाला फळे, फुले, सावली देतातच ना. असे नाही की झाडे नष्ट झाली म्हणून माणूस ही जीवन जगू शकत नाही
का? मी झाड, तुम्ही मला वृक्ष सुद्धा म्हणता. तुमच्यासारख्या मुलानेच मला या शाळेच्या परिसरात लावले होते. माझी खूप काळजी घेऊन त्याने मला वाढवले. माझ्या भोवती संरक्षण कुंपण लावून माझी काळजी घेतली होती त्याने.
आज मी मोठा झालो. मी तुम्हा सर्वांना सावली देतो, फळे देतो. इतकंच नव्हे तर पावसात तुम्ही माझा आडोसाही घेता. तुम्हाला माहीत आहे का, एकदा एकाने माझ्या शरीरावर कुऱ्हाडीचा घाव केला. मला खूप वेदना झाल्या. आम्हाला किती त्रास देता तुम्ही, पण आम्ही कधीच त्याचा बदला घेत नाही. तरी आम्ही तुम्हाला फुलं, फळे, लाकूड, डिंक, मध, मेण, लाख, सावली, हवा इतकंच नव्हे तर औषधही देतो. म्हणूनच म्हणूनच मला जगवा, मला वाचवा. मी राहिलो तरच पर्यावरण टिकून राहील, नाहीतर सगळं संपेल कायमचे, नाहीतर सगळं संपेल कायमचे.
मी झाड, तुम्ही मला वृक्ष सुद्धा म्हणता. तुमच्यासारख्या मुलाने तर मला या परिसरात लावलं आहे. त्याने खूप काळजी घेतली माझी. मला लागू नये, इजा होऊ नये म्हणून त्याने मला माझ्या सभोवताली संरक्षण कुंपण घालून वाढवले आहे. आज मी मोठा झालो. मी तुम्हाला फळे, फुले, सावली देतो. इतकेच नव्हे तर पावसात आडोसा सुद्धा देतो. तरी तुम्ही मला कुऱ्हाडीवर घाव घालता, म्हणून मला खूप इजा होतात, मला खूप इजा होतात. मी तुम तुम्ही मला किती त्रास देता तरीही आम्ही तुमचा बदला घेत नाही बरं का. तुम्ही तुम्हाला फळे, फुले, सावली, डिंक, मेण खूप इत्यादी देतो. म्हणून तर सांगतो, मला वाचवा, मला जगवा. मी आहे तरच पर्यावरण राहील, नाहीतर सगळे संपून जाईल.
मी झाड, तुम्ही मला वृक्ष सुद्धा म्हणता. तुमच्यासारख्या एका मुलाने मला या परिसरात लावले होते. खूप काळजी घेतली होती त्याने माझी. इतकंच नव्हे तर माझ्या भोवती संरक्षण कुंपण सुद्धा लावले होते त्याने. खूप काळजी घेतली होती त्याने माझी. मला वाढवले. आज मी मोठा झालो. मी तुम्हा सर्वांना फळे, फुले, हवा, लाख, सावली देतो. इतकंच नव्हे, तुम्ही पावसाळ्यात माझा आडोसाही घेता. एके तुम्हाला माहीत आहे का, एके दिवशी एका मानवाने माझ्यावर कुऱ्हाडीचा घाव केला. खूप वेदना झाल्या हो मला. किती त्रास देता तुम्ही आम्हाला, पण आम्ही याचा कधीच बदला घेत नाही. तरीही आम्ही तुम्हाला फळे, फुले, सावली, मध, मेण, डिंक, लाकूड देतो. म्हणून मला जगवा, मला वाचवा. मी राहिलो तरच हे पर्यावरण टिकून राहील, नाहीतर सर्वच संपेल कायमचे.
मी तुमचा मित्र झाड. तुमच्यासारखे अनेक माणसे मला वृक्षसुद्धा म्हणतात. तुमच्यासारख्या एका मुलाने मला इतर परिसरात सुद्धा लावले. त्यांनी माझी खूप काळजी घेतली. मला कोणी तोडू नये म्हणून त्यांनी मला संरक्षण कुंपण सुद्धा लावले. इतकंच नव्हे तर त्यांनी मला पाणी पाणी देऊन मोठे केले. मी मोठा झाल्यावर बाकीच्या माणसांनी माझे संरक्षण कुंपण सुद्धा तोडून टाकले.
बाकी बाकीच्या मुलांनी मला बाकीच्या परिसरात लावून मला मोठे केले. तिथं इतके झाडे लावले, मग ते जंगलामध्येच बदलून गेले. एका लाकूडतोड्याने एकदा माझ्या अंगावर कुऱ्हाडीचा घाव केला हो. खूप वेदना झाल्या. त्यावेळी तुम्ही आम्हाला मारता, पण आम्ही त्याचा बदला कधीच घेत नाही. तरीही आम्ही तुम्हाला फुले देतो, फळे देतो, लाकूड देतो, डिंक देतो, मध देतो. इतकंच नव्हे तर लाख सावली देऊन औषधेसुद्धा पुरवतो. आणि तुम्ही जगताय ते आमच्यामुळे. आम्ही तुम्हाला ऑक्सिजनसुद्धा पुरवतो. म्हणून सांगतो मित्रांनो, मला जगवा, मला वाचवा. मी राहिलो तरच हे पर्यावरण टिकून राहील, नाहीतर सर्वच संपेल कायमचे.
झाड, तुम्ही मला वृक्ष सुद्धा म्हणता. मित्रांनो, हाच प्रश्न पडला असेल ना की मला या शाळेच्या परिसरात कोणी लावले? हो मित्रांनो, तुमच्यासारख्याच एका मुलाने मला या शाळेच्या परिसरात लावले होते. मला कुठली इजा होऊ नये म्हणून त्याने माझ्या भोवती संरक्षण कुंपणही लावले होते. जशी लहानपणी त्याने माझी काळजी घेतली होती, आज मी मोठा झालोय. मी त्यालाच नव्हे तर सर्व मुलांना फळे, फुले, सावली, मध, मेध इतकंच नव्हे तर पक्ष्यांना राहण्यासाठी घरटे सुद्धा देतो. एवढंच काय तर तुम्हाला जगण्यासाठी ऑक्सिजन सुद्धा आम्ही देतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, एकदा एका लाकूडतोड्याने माझ्या अंगावर कुऱ्हाडीचा घाव केला होता. खूप वेदना झाल्या हो मला. अहो, किती त्रास देता तुम्ही आम्हाला, पण क- आम्ही कधीच याचा बदला घेत नाही. तरीही आम्हाला तुम्हाला फळे, फुले, सावली, मध, मेध सर्व काही देतो. म्हणून मित्रांनो, मी म्हणतो, मला वाचवा, मला जगवा. मी राहिलो तरच हे पर्यावरण राहील, नाहीतर सर्वच संपेल कायमचे, नाहीतर सर्वच संपेल कायमचे.
ओळखलं का मला? मी झाड. तुम्ही मला वृक्षसुद्धा म्हणू शकता. तुमच्यासारख्याच पोरांनी मला शाळेच्या परिसरात लावले आहे. फक्त लावले नाही, त्यांनी मला कुठली इजा होऊ नये, कोणी तोडू नये याच्यासाठी त्यांनी अवतीभोवती माझ्या कुंप कुंपण लावले व मला त्याने खूप वाढवले. आज मी मोठा झालो. मी तुम्हा सर्वांना सावली देतो, फळे देतो, माणसांना श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन देतो. इतकंच नव्हे तर काय, तुम्हाला पावसात मी आडोसाही देतो. एकदा काय झालं माहिती आहे का तुम्हाला? एकदा एकाने माझ्या शरीरावर कुऱ्हाडीचा घाव केला. मला खूप वेदना झाल्या हो.
त्या वेदनाचा कधीच बदला घेत नाही आम्ही. आम्हाला किती त्रास होतो तरी आम्ही त्याचा बदला कधीच घेत नाही. तरी आम्ही तुम्हाला फळे देतो, फुले देतो, लाकूड देतो, डिंक, मध, मेण, हवा, राख, सावली इतके देतो. तुम्हाला पेपर लिहिण्यासाठी कागदही देतो. तरी मला वाचवा, मला जगवा. मी राहिलो तरच पर्यावरण राहील, नाही तर संपेल कायमचंच. नाही.
मी झाड. तुम्ही मला वृक्षसुद्धा म्हणतात. तुमच्यासारख्या एका मुलानेच मला शाळेच्या परिसरात लावले होते. माझी खूप काळजी घेऊन त्याने वाढवले होते मला. मला माझ्या भोवती संरक्षण कुंपण लावून घेतले होती मला माहिती आहे का? आज मी मोठा झालो. मी तुम्हा सर्वांना फुले, फळे, औषध तर इतकेच नव्हे, पावसात तुम्ही माझा आडोसाही घेतात. एकदा एकाने माझ्या शरीरावर कुऱ्हाडीचा घाव केला. मला खूप वेदना झाल्या. तरी आम्हाला किती त्रास देता तुम्ही, पण आम्ही त्याचा कधीच बदला घेत नाही. म्हणून तरीही आम्ही तुम्हाला फुले, फळे, लाकूड, मध, मेण, डिंक, औषध इत्यादीही देतो. म्हणून मला जगवा, मला वाचवा. मी राहिलो तरच पर्यावरण टिकून राहील, नाहीतर नाहीतर सर्व संपेल कायमचं.
मित्रांनो, ओळखलात की नाही मला? मी झाड. तुमच्यातले काही जण मला वृक्ष सुद्धा म्हणतात. तुमच्यासारख्याच मुलाने मला या शाळेच्या परिसरात लावले होते. माझी खूप काळजी घेतली होती हो त्याने. माझी कोणी फुले तोडू नयेत, पाने तोडू नयेत म्हणून माझ्या भोवती संरक्षण भिंत सुद्धा लावून माझी काळजी घेतली होती. एकदा एकदा एकाने माझ्या श एक एकदा एकाने माझ्या शरीरावर कुऱ्हाडीचा घाव केला. मला खूप वेदना झाल्या हो. आम्ही त्याचा मोबदला कधीच घेत नाही, तरी तुम्ही आम तरी तुम्ही आमची काळजी कधीच घेत नाही. आम्ही तुम्हाला मध देतो, डिंक देतो, मेण, लाख एवढेच नव्हे तर औषधं देतो, तरीही तुम्ही आमची काळजी घेत नाही. जर मला टिकवलं तरच पर्यावरण टिकून राहील, नाहीतर सर्व संपेल कायमचे.